नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो वेळापत्रक जाहीर झालेलं एक नवीन जिल्ह्याचं बघा. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो नागपूर शहर बघा मित्रांनो, आज नागपूर शहर व कारागृह, नागपूर कारागृह व नागपूर शहर या दोन्ही घटकांचं मी तुम्हाला कधीपासून मैदानी चाचणी सुरुवात होणार आहे आणि किती दिवस मैदानी चाचणी चालणार आहे, सर्वात पहिले कोणत्या म्हणजे महिलांची किंवा पुरुषांची मैदानी चाचणी सुरू होणार आहे, संपूर्ण माहितीची संपूर्ण जे वेळापत्रक आहे मित्रांनो ते इथं जाहीर झालेलं आहे नागपूर शहर आणि नागपूर कारागृहचं संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या, कारण आपण असेच नवनवीन वेगवेगळ्या जिल्ह्यांची जेव्हा आपण वेळापत्रक जाहीर होईल मित्रांनो ते तुम्हाला सर्वात पहिले आपण आपल्या चॅनलवर तुम्हाला इथं प्रोव्हाइड करून देऊ मित्रांनो. तर सर्वात पहिले तुम्ही काय करा, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या आणि नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले मी तुम्हाला वेळापत्रक दाखवतो एकदा. बघा, जसं तुम्ही आता हा जो वेळापत्रक आहे आपल्या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही हा सविस्तर इथं वाचू शकतात मित्रांनो. तर बघा मित्रांनो, हा जो वेळापत्रक तो जाहीर कधी झालाय ते तुम्हाला दाखवतो. जाहीर हा मित्रांनो हा झालेला आहे एकवीस तारखेला. बघा एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हा इथं जाहीर झालेला आहे मित्रांनो. बघा आता विषय काय मित्रांनो, विषय जर आपण बघितला बघा, पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस व कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस उमेदवारांना शारीरिक मोजमाप व शारीरिक चाचणीकरिता बोलवण्याबाबत वेळापत्रक. बघा तुम्ही विषय तुम्हाला समजून आलेले असेल मित्रांनो, कारागृह आणि नागपूर सिटी पोलीस यांचं इथं दोघांचं जे काय मित्रांनो मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे त्यांचं वेळापत्रक इथं जाहीर इथं केलेलं आहे मित्रांनो. बघा आता खाली तुम्हाला एकदा वाचून दाखवतो काय म्हणतोय वेळापत्रक आणि कधीपासून चालू होणार आहे, एकदा तुम्हाला झूम करून दाखवतो बघा. तर मित्रांनो जर तुम्ही बघाल आता इथं दोन मिनिटं तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो बघा वेळापत्रक काय म्हणतोय बघा, तर उपरोक्त संदर्भाकरित विषयान्वये सादर कर आहे की पोलीस आयुक्तालय नागपूर शहर यांचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस व कारागृह महानिरीक्षक यांचे आस्थापनेवरील कारागृह शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीसचे अनुषंगाने पोलीस शिपाई भर पदाची दिनांक अकरा दोन दोन हजार सव्वीस बघा अकरा अकरा फेब्रुवारी अकरा दोन दोन हजार सव्वीस म्हणजे अकरा फेब्रुवारीपासून आपण अकरा फेब्रुवारीपासून सात तीन दोन हजार सव्वीस म्हणजेच सात मार्चपर्यंत किती मित्रांनो सात मार्चपर्यंत बघा म्हणजे अकरा फेब्रुवारी फेब्रुवारीपासून सात मार्चपर्यंत तुमचं पर्यंत एकूण सतरा दिवसांचे व कारागृह शिपाई पदाची दिनांक बघा मित्रांनो. आता सर्वात पहिले तुम्हाला एकदा सांगून देतो बघा, अकरा फेब्रुवारी तुम्हाला इथं लिहून दाखवतो बघा, अकरा फेब्रुवारी ते सात मार्चपर्यंत मित्रांनो इथं तुम्हाला इथं सिटी बघा नागपूर सिटीचं तुम्हाला बघा नागपूर इथं सिटी तेव्हा नागपूर शहर म्हणजेच नागपूर शहरचं जे फिजिकल आहे मित्रांनो जे मैदानी चाचणी आहे ती अकरा फेब्रुवारी ते सात मार्च पर्यंत ह्या कालावधीमध्ये ही नागपूर सिटीचं इथं काय होणार मित्रांनो मैदानी चाचणी होणार आहे. आलं लक्षात तुम्हाला. आता आपण गोष्ट करूया मित्रांनो कारागृहाची. बघा आता तुम्हाला एकदा कारागृहाचं सांगतो बघा.
कारागृहाचं सांगा. बघा, तर कारागृहाचं बघा मित्रांनो, तब्बल जी नागपूर सिटीची जी इथं मैदानी चाचणी आहे मित्रांनो, ती तब्बल इथं सतरा दिवस चालणार आहे. इथं सतरा दिवस तुम्हाला इथं डेट पण दिलेली आहे बघा, सतरा दिवस इथं दिवस पण दिले. व कारागृह शिपाई पदाची दिनांक बघा, कारागृहाचं कधीपासून चालू होणार आहे मित्रांनो, तर कारागृहासाठी इथं तुम्हाला एक माहिती देतो बघा. तर कारागृहाचं पण इथं दिलेलं आहे, एकदा तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा बघा मित्रांनो, कारागृह शिपाई पदाची दिनांक बघा कारागृहाची अकरा तीन दोन हजार सव्वीस म्हणजेच मित्रांनो अकरा मार्च अकरा मार्च दोन हजार सव्वीस बघा, अकरा मार्च दोन हजार सव्वीस पासून चोवीस चार दोन हजार पंचवीस म्हणजे चोवीस एप्रिल पर्यंत बघा, चोवीस एप्रिल चोवीस एप्रिल दोन हजार सव्वीस बघा, अकरा मार्च दोन हजार सव्वीस पासून चोवीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत एकूण सत्तावीस दिवसांचे शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीकरिता उमेदवारांना बोलवण्याबाबतचे वेळापत्रक विहित नमुदात सोबत संकलन करून सादर करण्यात येत आहे. बघा आता इथं टायपिंग मिस्टेक मित्रांनो, इथं पंचवीस दिलेलं आहे पण इथं सव्वीस पाहिजे, तो टायपिंग मिस्टेक आहे त्याच्यामुळे बघा. तर मित्रांनो बघा, तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, नागपूर शहर पोलीसचं फिजिकलमध्ये मैदानी चाचणी होणार आहे मित्रांनो अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून ते सात मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. तो तब्बल इथं सतरा दिवस तुमचा फिजिकल चालणार आहे. ओके, आणि कारागृहाचा जर विचार केला मित्रांनो तर कारागृहाचं बघू शकता तुम्ही, कारागृहाचं इथं मैदानी चाचणी सुरू होणार आहे अकरा मार्च दोन हजार सव्वीस पासून चोवीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत. अशा प्रकारे या नागपूर कारागृहाची इथं टोटल मित्रांनो सत्तावीस दिवस तुमचा फिजिकल चालणार आहे. अशा प्रकारची इथं जी वेळापत्रक मित्रांनो नागपूर शहर आणि नागपूर कारागृहाचं इथं प्रसिद्ध झालेलं आहे. अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला एकदा I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल की कोणत्या तारखेपासून नागपूर शहरचं इथं नागपूर सिटीचं मैदानी चाचणी सुरू होणार आहे आणि कोणत्या तारखेपासून कारागृह इथं नागपूर कारागृहाची ती मैदानी चाचणी मित्रांनो ती सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि हे कोणती फेक नाही नोटीस मित्रांनो, तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतात बघा. आणि एकवीस तारखेला एकवीस जानेवारीला हा जो मित्रांनो पत्र आहे तो मित्रांनो जाहीर इथं झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारची ही माहिती होती. मी आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. असेच नवनवीन जिल्ह्या नवीन नवीन जिल्ह्यांची इथं माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करून घ्या मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो जय हिंद आणि जय महाराष्ट्र.